श्रीराम प्रभू रामचंद्रांच्या या पवित्र पुण्य प्रांगणामध्ये सतराव्या लोकसभेच्या निवडणुकीच्या प्रचाराच्या निमित्तानं आपल्या सगळ्यांचे आशीर्वाद मागण्यासाठी आज आम्ही सर्वजण या ठिकाणी उपस्थित आहोत. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की आजपासून बारा दिवसानंतर या लोकसभेचं मतदान होणार आहे आणि या मतदानाच्या माध्यमातून आपण आपल्या देशाचं सरकार, देशाचे पंतप्रधान पुन्हा एकदा नरेंद्र मोदी यांना त्या ठिकाणी बसवण्यासाठी आपण सज्ज झालेलो आहोत. मला आपल्याला या सगळे विनंती करायची आहे की मगाशी आशाताई असेल, शरदराव असेल, या दोघांनी सांगितलेली कामं, ठळक कामं, ही ठळक कामं याची मागणी गेल्या पंधरा वीस वर्षापासून होती. पण पंधरा वीस वर्षापासून असलेली मागणी, उदाहरणार्थ आपल्या पुलाची, मला आठवते ही मागणी करणारा पहिली व्यक्ती असेल म्हणजे सुरेश वाणी. या गावात एका कार्यक्रमाला आलो होतो आणि त्यावेळेला सांगितलं की मागणी आपल्याला या पुलाची मागणी आहे. मग आम्ही सगळ्यांनी मिळून या पुलाला मंजुरी मिळवून दिली. तशी ही मागणी जुनीच आहे, पण मंजूर झाली ही आपल्या काळामध्ये, या सरकारच्या काळामध्ये. आता जो खेड सिन्नरचा रस्ता आहे, ह्या खेड सिन्नरच्या रस्त्याच्या संदर्भामध्ये आता राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष टीका करते की ट्रॅफिक जाम आहे, काम पूर्ण नाही, काम पूर्ण नाही. पण मग आपल्याला आवर्जून सांगेल की या रस्त्याची ट्रॅफिक पूर्वी सुद्धा होती. काँग्रेसच्या काळामध्ये काय रस्ता मोकळा होता असं नव्हतं. मागणी पंधरा वर्षापासून होती, पण काम पूर्ण केलंय, काम मंजुरी दिली ही आमच्या सरकारच्या काळामध्ये. अठराशे कोटी रुपयाचा प्रकल्प, त्यात साडे तेराशे कोटी रुपयाची कामं पूर्ण झाली. आज राजगुरुनगरला नदीवर एक नवीन पूल बांधला, त्या पुलाची मागणी चाळीस वर्षापासून होती. आदिवासी भागातली जवळजवळ बेचाळीस गावं त्यांना राजगुरुनगर शहरामध्ये यायच्या ऐवजी मधूनच कोर्टाच्या पुढून पुण्याला जायला ट्रॅफिकचा सामना न करता एक सुटसुटीत मार्ग झाला. त्या पुलाचं काम ह्याच सरकारच्या काळामध्ये माझ्या माध्यमातून केंद्र सरकारकडनं बारा कोटी रुपयाचं मंजूर करून घेतलं. पुणे नाशिक रेल्वेचा प्रकल्प पंधरा वर्षापासून मी पाठपुरावा करतोय. माझ्या अगोदरपासून पण ह्या प्रकल्पाचा पाठपुरावा होत होता, परंतु खरं मूर्त स्वरूप आलं या सरकारच्या काळामध्ये दोन हजार सोळाला. म्हणजे एकंदरीत सांगायचा उद्देश असा की आपला अष्टविनायकाचा मार्ग आहे, अष्टविनायक जोड रस्ता, ही मागणी दोन हजार दोन पासून आहे. महाराष्ट्रामधले जे भाविक आपल्या अष्टविनायकाला दर्शनाला येतात हे रस्ते बरोबर असावेत म्हणून दोन हजार दोन पासून असलेली मागणी पूर्ण झाली या सरकारच्या काळामध्ये आणि ती सुद्धा गेल्या वर्षभरामध्ये. सांगण्याचा उद्देश आहे की सगळी कामं पूर्वीच्या सरकारच्या तुलनेमध्ये आम्ही मागून मागून दमलो, रेल्वेसाठी पैसे मागितले, दिले नाही. हायवेसाठी पैसे मागितले, दिले नाही. रस्त्यांसाठी पैसे मागितले, दिले नाही. अष्टविनायकासाठी पैसे मागितले, दिले नाही. भीमाशंकरचा विकास आराखडा करायचा होता, त्यासाठी जवळजवळ त्या भीमाशंकराचे ट्रस्टी ट्रस्टीचे अध्यक्ष असलेले वळसे पाटील त्या खात्याचे अर्थमंत्री होते, तरी सुद्धा त्यांच्या काळात रुपया दिला नाही, दमडा दिला नाही. ते काम करण्यासाठी भाजप शिवसेनेच्या सरकारलाच सत्तेवर यावं लागलं. म्हणजे सांगण्याचा उद्देश की माझ्या ह्या पाच वर्षाच्या सरकारच्या काळामध्ये सर्वाधिक जास्त कामं झाली आहे. आणि म्हणून आज राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेस पक्ष जर टीका करत असेल की पंधरा वर्षामध्ये काय केलंय, पंधरा वर्षामध्ये काय केलं, त्यांना माझं सरळ उत्तर आहे, तुम्ही डोळ्यावरचे चष्मे काढा, तुमचे डोळ्यावरचे चष्मे काढा, तुम्ही उघड्या डोळ्यानं बघा, मतदारसंघातल्या गावागावामध्ये जा, कामं झाली की नाही झाली गावागावामध्ये जाऊन विचारा. सभेमध्ये कोणी असं काही खोटी नाटकं करायची, डायलॉग मारायचे, त्याच्यापेक्षा गावामध्ये जा आणि बघा की खऱ्या अर्थाने या पाच वर्षामध्ये सर्वाधिक जास्त विकास कामं माझ्या मतदारसंघामध्ये, माझ्या राज्यामध्ये, माझ्या जिल्ह्यामध्ये आणि सगळ्या देशामध्ये. पूर्वी काँग्रेसच्या काळामध्ये प्रत्येक वर्षाला नॅशनल हायवेचे तीस चाळीस हजार स्क्वेअर किलोमीटर, तीस हजार चाळीस हजार किलोमीटरचे रस्ते व्हायचे, पण या माझ्या सरकारच्या काळामध्ये जवळ दोन लाखाच्या वर आकडा गेलेला, इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये नॅशनल हायवेच्या रस्त्याची बांधणी झालेली आहे. सगळ्या पायाभूत सुविधा झालेल्या आहेत. शेतकऱ्याच्यासाठी सुविधा आपण बघितलं, शेतकरी किसान सन्मान योजना, या योजनेच्या अंतर्गत सर्वसामान्य शेतकऱ्यांना सहा हजार रुपयाचं अनुदान प्रत्येक कुटुंबाला ज्याची जमिनीचं क्षेत्र सहा पाच एकरच्या आतमध्ये असेल अशा लोकांना अनुदान दिलं जात आहे. हे बघायला गेलं तर या योजना जरी लहान असल्या तर गोरगरिबांना, सर्वसामान्यांना न्याय देण्याचं काम पंतप्रधान नरेंद्र मोदीजींच्या माध्यमातून केलं. आणि हा दोन्ही सरकारचा फरक मी अजूनही सांगेल. मी दोन्ही सरकारच्या याच्यामध्ये मंत्री खासदारच होतो. काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या सरकारमध्ये प्रत्येक मंत्री भ्रष्टाचारानं डागाळलेला, प्रत्येक मंत्र्याचं खातं भ्रष्टाचारानं डागाळलेलं असायचं. मग टू जी स्पेक्ट्रम घोटाळा असेल, कोळसा खान घोटाळा असेल, कलमाडीचं कुठलं ते नाही ते गेम, हा कॉमनवेल्थ गेम असेल, या सगळ्या याच्यामध्ये जो तो उठेल फक्त आणि फक्त आदर्श घोटाळा, या सगळ्या घोटाळ्यामध्ये व्यस्त असलेले सरकार, युरिया घोटाळा म्हणजे या जनतेला ओरबडण्याचं, लुबाडण्याचं काम काँग्रेस सरकारनं केलं. आणि म्हणून हे सरकार आता परत सत्तेवर यायची इच्छा करते.
लबाडा सरकार लोकांना माहिती आहे, हे सरकार सत्तेवर आलं तर पुन्हा आपल्या गोरगरिबाच्या इस्टेटीवर डल्ला मारून त्याचे पैसे खाण्याचं काम करतील. म्हणून मला आपल्याला विनंती करायची की येणाऱ्या एकोणतीस तारखेला या काँग्रेस सरकारला धडा शिकवा. या काँग्रेसच्या सगळ्या जी आघाडी आहे आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष तर संपण्याच्या मार्गावर आला. बारामतीमध्ये किंवा मावळमध्ये किंवा शिरूरमध्ये त्यांचा माढामध्ये या सगळ्या ठिकाणी त्यांचा पत्ता कट करायचा आहे आणि त्याची सुरुवात आपल्याला शिरूर लोकसभा मतदारसंघातून करायचं आहे. त्यांनी किती गमजा मारल्या, त्यांनी किती डाव आखले, तर शिरूर लोकसभा मतदारसंघातली जनता सुज्ञ आहे. शिरूर लोकसभा मतदारसंघातल्या जनतेनं ही लढाई हातात घेतलेली आहे. ही जनता विरुद्ध राष्ट्रवादी काँग्रेस अशी लढाई आहे. म्हणून आपल्याला सांगायचं आहे, भूलतापाला बळी पडू नका. उद्या कोणीही सांगेल आम्ही भूमिपुत्र आहेत, भूमिपुत्र आहेत. तसंच जर बघायला गेलं तर जुन्नर तालुक्याचे तीन तीन उमेदवार उभे आहेत, आहेत की नाही तीन उमेदवार? त्यामुळे आता हे भूमिपुत्र अमुक तमुक सोडून द्या. माझ्या दृष्टीनं काम करणारा, तुमच्या अडी अडचणीला रात्रीचा दिवस करून धावणारा खासदार पाहिजे, विकास कामं करणारा खासदार पाहिजे, मतदारसंघाची माहिती असणारा खासदार पाहिजे. भावनेच्या आहारी जाऊ नका आणि येणाऱ्या एकोणतीस तारखेला धनुष्यबाणाच्या चित्राच्या बाजूचं बटन दाबून मला विजय करा, एवढीच विनंती करून थांबतो. धन्यवाद.